ट्रेलरमध्ये अनघाच्या हातात कोणत्या रंगाच्या बांगड्या आहेत?
रेड maroon blue green
रेड ए मी मी दिसत नसते म्हणून त्याच्यामुळे मला माहिती एक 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 मोठा आणि दोन एक ह्याच्या हातात आणि एक मोठा.
सिल्वर एक हम्म, हा मोठा. हा दोन.
मी तुला परत परत तेच सांगतेय त्या फोटोमध्ये कोणीच नाहीये
हॅलो नमस्कार फ्रेंड्स मी मजाची नीलम. छबी हा चित्रपट लवकरच तुमच्या भेटीस येतो आणि या निमित्ताने या चित्रपटातील कलाकार माझ्यासोबत आहे. कसे आहात?
मस्त.
मस्त.
सो मी एक छोटासा गेम आणलाय तुमच्यासाठी.
गेम
येस <laughs> तुम्ही पोस्टर टीजर ट्रेलर तर पाहिलाच असेल. मी काही प्रश्न विचारेल त्याची उत्तरं द्यायची. चित्रपटाच्या पोस्टरवर अनघाच्या हातात कोणत्या आणि किती वस्तू आहेत?
मलाच आठवत ए पण मी सोडून ना
पोस्टर मी सांगू मी सांगू
हम्म.
एक एक वस्तू आहे लॅम्प.
मला आठवलं.
हा.
हा
आणखी?
एकच आहे
अच्छा हा.
दोन आहे. एक हंडा आहे आणि एक लॅब.
अच्छा.
येस ट्रेलरची पहिली फ्रेम कोणती आहे?
ना सनराईज होतोय तसा की सनराईज होतोय मग एक परत
हा सनराईज होतो. Yes येस सनराईज होतो.
वरळी सिलिंगची आहे ती. ध्रुवने चित्रपटात कोणत्या कंपनीचा कॅमेरा वापरलाय?
कॅनन
निकोन कॅनन निकोन कुठलं?
कॅनन.
कॅनन
अनघाने ट्रेलरमध्ये कोणते पैंजण घातलेत?
चांदीचे अशी अशी डिझाईन आहे त्याच्यावर.
सिल्वर पैंजण घुंगरूचे.
येस
अच्छा घुंगरूचे पैंजण.
टीजर आउटच्या पोस्टरमध्ये एक वाक्य आहे. ते वाक्य काय आहे?
टीजरच्या
टीजर टीजर मध्ये.
टीजर
माझं वाक्य मी तुला परत परत तेच सांगतेय त्या फोटोमध्ये कोणीच नाहीये
येस टीजरमध्ये ध्रुवच्या हातात कोणत्या रंगाचं घड्याळ आहे?
ब्लॅक
ब्राऊन कुठलं?
ब्राऊन
ब्लॅक.
बाई
चित्रपटाच्या पोस्टरमध्ये किती कॅमेरे आहेत आणि किती लेन्स पाहायला मिळतात?
सांगितलं
एक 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 मोठा आणि दोन एक ह्याच्या हातात आणि एक मोठा.
एक हम्म, हा मोठा. हा दोन.
आणि लेन्स किती आहेत?
तीन
येस चित्रपटाच्या पोस्टरमध्ये अनघा व्यतिरिक्त कोणकोणते कलाकार दिसत आहेत?
मॅक्स
मॅक्स सर आणि
हम्म.
आणि समीर दादा.
समीर सर
पोस्टरच्या बॅकग्राऊंडमध्ये एक वस्तू दिसते. ती कोणती आहे?
कॅमेरा
झाड.
हम्म. झाड.
कॅमेराची लेन्स आहे मोठी. ट्रेलरमध्ये सृष्टीच्या स्कार्फचा रंग कोणता आहे?
Pink purple
पिंक और ऑरेंज
व्हाईट आणि ब्लू
येस ट्रेलरमध्ये मकरंद सरांच्या हातात एक बॅग दिसते ती कोणत्या रंगाची आहे?
आपला हा.
greyish something jute.
नाही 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 ती मिलिटरी कलर अरे ती bag
Cream colour.
Yes. <laughs> ट्रेलर मध्ये अनघाच्या हातात कोणत्या रंगाच्या बांगड्या आहेत?
Red green
red
तेरे हाथ में ना
ए मी मी दिसत नसते कोणाला त्याच्यामुळे मला नाही माहिती.
silver silver red green silver
silver. Trailer मध्ये ध्रुव शुभांगी ताईच्या घरी जातो तेव्हा त्याने कोणत्या रंगाचा टी शर्ट घातला?
ब्राऊन.
कोण कोणाच्या घरी जातो? तू कोणाच्या?
ध्रुव त्याच्या घरी जातो शिवानी.
शुभांगी ताईची.
व्हाईट.
बरोबर. चित्रपटाचा टीजर किती मिनिट्सचा आहे?
टीजर सेकंड्स आहे fifty three second
one minute eight second fifty three second नवीन आलं one minute to one minute three second
one हा येस. चित्रपटाचा ट्रेलर किती मिनिटचा आहे?
एक मिनिट पंचवीस second.
trailer two minute thirty
Two minute twenty five.
Yes. आणि शेवटचा चित्रपटाच्या रिलीज डेट काय आहे आणि ती कोणत्या रंगाने लिहिलेली आहे पोस्टर?
पंचवीस सप्टेंबर येल्लो लिहिलेले.
Yes. <laughs> So thank you so much आणि all the very best.
thank you so much.
Thank you. खूप अभ्यास करायला.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका चित्रपट नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.